Hello guys, welcome back to Darshu's Empire. इथे माझी सकाळ झालेली आहे आणि बस चला तर मग सुरू करूया आजच्या व्लॉगला आपण. इथे माझे सगळे कामं झालेले आहेत, म्हणजे झाडझूड, फरशी हे सगळे बेसिक कामं आपले झालेले आहेत. आणि आता बनवायचा आहे नाश्ता, कारण पेटपूजा खूप महत्त्वाची आहे. आणि त्यानंतर आपल्याला करायची आहे आंघोळ. चलो फिर व्लॉग कंटिन्यू करते. इथे आली मी किचनमध्ये आणि भेंड्या चिरून घेते, कारण की आज करायची आहे भेंडी भेंडीची भाजी. कारण की मी रोजसुद्धा काय करते की आंघोळीच्या आधी सगळं चिरचार वगैरे जे काही कामं असतात ते मी करून घेत असते, कारण त्यांनी ना सोपं होतं. आंघोळ करून आलं ना की मग आपलं पटकन स्वयंपाक होतो आणि आपल्यालाही वेळ मिळतो स्वतःसाठी. नाही तर दिवसभर आपण ह्याच कामांमध्ये अडकून राहतो, मग त्यामुळे आपल्याला स्वतःसाठी वेळ मिळत नाही. इथे झालं आहे माझ्या भेंड्या चिरून आणि आता बस मी कढई ठेवलेली आहे गॅसवर तापण्यासाठी. आणि मग लक्षात आलं की अरे तेलच नाही काढलेलं आहे बरणीत. मग तेल काढलं. तेल तापेपर्यंत म्हटलं आपण कणिक मळून घेऊया, कारण की मग भाजी फोडणी घालेपर्यंत कणिक कणकेला छान दहा पंधरा मिनटाचा रेस्ट मिळतो आणि मग पोळ्या छान मऊ होतात. इथे तेल तापल्यानंतर जिरं मोहरी टाकलं, ते तो शॉट घ्यायचा राहिला. त्यानंतर हिंग टाकलं, हळद टाकली, टोमॅटो टाकले आणि बस बाकी जगभरातले सगळे मसाले टाकले. आणि आज भाजी माझ्या सासूबाई बनवत आहेत, कारण की माझ्या सासूबाईंना बिना आंघोळीचा स्वयंपाक केलेला अजिबात चालत नाही आणि त्यामुळे माझी आंघोळ आज राहिली होती. तर त्या बोलल्या मी भाजी करते, तू तोपर्यंत आंघोळ करून ये. आणि बस भेंडी टाकलेली आहे, छान आपण एकजीव करून घेऊ. आणि ह्या आहेत माझ्या सासूबाई. त्या म्हणत होत्या की मला घेऊ नको व्लॉगमध्ये, पण मी तरी त्यांना घेतलं, कारण त्या अशा येत नाही म्हटलं, मग असं तरी कॅप्चर करता येतं. इथे आले मी आंघोळ करून आणि चला थोडंसं स्किन केअर करूया. तर मी काही स्किन केअर वगैरे करत नाही जास्त, मी फक्त सनस्क्रीन आणि मॉइश्चरायझर हे मी कंपल्सरी लावते आंघोळ करून आल्यानंतर, कारण आंघोळ करून आल्यावर आपली त्वचा खूप कोरडी पडते, त्यामुळे मॉइश्चरायझर हे खूप नेसेसरी आणि सनस्क्रीन हे आपल्या स्किनचं प्रोटेक्शन करते, त्यामुळे ते पण खूप आवश्यक आहे. इथे मी झालेली आहे रेडी आणि आता आपलं राहिलं आहे कुकर आणि पोळ्या. त्यामुळे चला तर मग पोळ्या करून घेऊया आणि कुकरही लावून घेऊया. आज मी एकच पोळी दाखवते, कारण की व्लॉग खूप मोठा होतो आणि मग एडिट करायला खूप त्रास होतो आणि हे खरंच सोपं काम नाही आहे, याच्यासाठी खूप मेहनत लागते, खूप वेळा अँगल चेंज करावे लागतात आणि तेव्हा कुठे एक पाच मिनटाचा व्लॉग बनत असतो. तर ॲप्रिशिएट नक्की करा. इथे झालेला आहे आपला कुकर, कुकरच्या दोन्ही शिट्ट्या झालेल्या आहेत आणि आता आपण गॅस करतोय बारीक. आज सर्वांना गरम वरण भात खायचा होता, त्यामुळे मी शेवटी कुकर लावला आहे. चला तर मग आता सर्व स्वयंपाक तुम्हाला दाखवते. इथे आहे भरीत, हे मी बनवलं पण रेसिपी राहून गेली तुम्हाला दाखवायची. आणि ही आहे भेंडीची भाजी, पोळ्या आणि आपल्या कोकोच्या पोळ्या. असा आपला सर्व स्वयंपाक तयार झालेला आहे. चला तर मग आपण कोकोला भेटून येऊ. हा आहे आमचा कोको आणि हा मस्त झोपलेला आहे, कारण आता बाहेर ऊन पडते त्यामुळे सावलीत त्याला छान झोप लागली आहे. हे आहे आमच्या घराच्या बाहेरचं वातावरण आणि आतमध्ये खरंच खूप गरम होत होतं. म्हटलं चला आपण एक शॉट हा बाहेरचाही कॅप्चर करून घेऊया.
आणि हे होतं माझं आजचं दिवसभराचं Daily Routine. असं सगळं माझं सुरू असतं दिवसभराचं काम. तर तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला ते नक्की सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट नक्की करा. चलो, बाय बाय, टेक केअर.